बस बढिया. तू कुठं इथंच आहे का? जिल्हा परिषद. चला. माग.
ते सर, ते लेबल काढू नका म्हणले ना आम्हाला.
तो जर हे भाव ठेवला तर कसं की ते तुमच्यासारखे सिनियर लोकांना असं थोडंसं आता सांगायची गरज पडणार नाही. थोडंसं बघा, आता 6 महिने आता तुम्ही या सगळ्या गोष्टी काही बघा.
आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती जास्त पाऊस पडल्यामुळे आणि त्यानंतर मग आपल्याला जलजन्य आणि कीटकजन्य आजार होण्याचा जास्त धोका संभवतो. आजाराच्या संदर्भात नक्कीच आपल्याकडे मलेरिया आणि डेंग्यू आणि चिकनगुनियाचे केसेस वाढलेले आहेत, कारण जे शक्यतो ह्या आपल्या डासांमुळे होतात आणि डासं तयार करण्यासाठी ज्या अळ्या निर्माण होतात त्या आपल्याकडे स्वच्छ पाणी, खराब पाणी ह्या दोन्ही पाण्यामध्ये ते खराब होत असतात, तयार होत असतात. मलेरियाचे आतापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये 335 केसेस आहेत, 94 केसेस ह्या आपल्या डेंग्यूच्या आहेत आणि चिकनगुनियाचे आतापर्यंत 61 केसेस ह्या निदान झालेल्या आहेत. अजूनपर्यंत याच्यामध्ये म्हणजे सुदैवाची गोष्ट आहे की कोणत्याही प्रकारची डेथ आपल्याकडे झालेली नाही आहे. मलेरिया एंडेमिक झोन जे आहे आपले, ज्याच्यामध्ये जास्त मलेरिया राहतो, असं आपल्या जे अतिदुर्गम भाग आहे आपला देवरी सालेकसा, तरी पण मलेरियाचे केसेस हा सर्वदूरच निघतात. म्हणजे गोंदियातसुद्धा निघत आहेत, तिरोडा ब्लॉकमध्ये पण निघत आहेत. याच्यामागचं कारण एकच आहे की आता पाऊस नक्की पडून गेलेला आहे, त्याच्यामुळे आजूबाजूला पाणी साचलेलं आहे. घरोघरीसुद्धा प्रत्येकाच्या घरी कुंडे आहेत किंवा प्रत्येकाच्या घरी काही गाईचे गोठे आहेत किंवा इतर नाल्या साफ करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येक साचलेल्या पाण्यामध्ये आपल्याला डासाळ्या उत्पन्न होणार आणि त्याच्यापासून मग मलेरिया किंवा डेंग्यूचे डास होण्याची शक्यता आहे. आणि चिकनगुनिया आणि डेंग्यू याचे डास ची जी काही आपले हे आहे वेक्टर, ते आपलं सारखंच आहे. त्याच्यामुळे स्वच्छतेकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे.